सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत तब्बल तीन लाख साठ हजार रुपयांचा नऊ मोटरसायकलींसह दोन आरोपींना अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. फिर्यादी राधेश्याम रमेश पाटील यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या मालकीची बजाज पल्सर मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. यावरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या आदेशानुसार गुन्हेशोध पथकाने तपासाची चक्रे फिरवली. तपासादरम्यान शिरपूर येथे पेट्रोलिंग करत असताना दोन तरुण विना नंबरच्या पल्सर मोटरसायकलवर संशयास्पद हालचाली करताना आढळले. त्यांना थांबवून विचारपूस केली असता त्यांनी आपली नावे दिनेश आपसिंग पावरा आणि विशाल सचिन भील, दोघेही राहणार वाडी, तालुका शिरपूर अशी सांगितली आहे. त्यांच्याकडील मोटरसायकलची चौकशी केली असता ती वरील गुन्ह्यातील चोरीची असल्याचं निष्पन्न झालंय. शिरपूर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून चौकशीत त्यांनी शिरपूर व परिसरातून इतर मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानुसार वाघाडीवाडी दरम्यानच्या कोरड्या नाल्यात लपवून ठेवलेल्या एकूण नऊ मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या.
शहर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन संशयित इसम नामे दिनेश पावरा व विशाल भिल हे काळ्या क्र काळ्या रंगाच्या केसरी रंगाच्या पल्सरवर संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना डी बी पथकाने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस करता त्यांनी वरील गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली मोटरसायकल तीच असल्याचे सांगून नंदुरबार, मध्य प्रदेश तसेच शिरपूर शह शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणून इतर आठ गाड्या काढून दिलेल्या आहेत. अशा एकूण नऊ गाड्यांचे डिटेक्शन करण्यात आलेले आहे.
याच्यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
याच्यापूर्वी त्यांच्यावर मध्य प्रदेश आणि धुळे जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत ते.
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो.
प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.